सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. दोस्तो हो, चौदा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच मागच्या चार दिवसापासून सकल मातंग समाजाचे काही साथी आझाद मैदानावर बसलेले आहेत. आझाद मैदानावर बसून सरकारकडं ते पाठपुरावा करत आहेत की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय राज्य सरकारनं तातडीनं घेतला पाहिजे, ही मागणी दोस्तो लावून धरलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने आमचे सहकारी मित्र रणधीरजी कांबळे, सतीशदादा कावडे, अशोकरावजी <clears throat> Sasane साहेब, मोहनरावजी कांबळे साहेब, देवेंद्रजी खलसे साहेब, ॲडव्होकेट विलासजी साबळे साहेब, तात्यासाहेब उबाळे, एल डी कदम अशी बरीच मंडळी आझाद मैदानावर बसून त्या ठिकाणी या विषयाचा पाठपुरावा करत आहे. <clears throat> ह्या आंदोलनामध्ये हे जे जे उपोषण आहे, या उपोषणामध्ये माणसं जरी जरी दररोज शंभर दोनशे असे येत असले, भेटून जात आहेत, चर्चा करत आहेत, पुढील रणनीती काय असली पाहिजे या संदर्भामध्ये आपसामध्ये एक दिवसभर बसून एक डिस्कशन करत आहेत आणि महाराष्ट्रभरातील सगळ्यांचा एक संवाद या निमित्तानं सुरू होत आहे. आम्ही वारंवार जे म्हणत आहोत ही लढाई संपलेली नाही, ही लढाई नुकतीच आता कुठं सुरू झालेली आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांची ही जिम्मेदारी आहे की आपण सर्वांनी आपसामध्ये संवाद ठेवणं आणि या चळवळीची एक पत निर्माण करणं, एक प्रतिष्ठा निर्माण करणं आणि निश्चितपणे आपण ज्या दिवशी प्रतिष्ठा या चळवळीची निर्माण करू त्या दिवशी तुम्हाला दाव्यानं सांगतो की आपण अत्यंत मोठ्या संख्येनं आपण आझाद मैदानावर येऊ शकतो, आपण हा लढा लढू शकतो. दोस्तो हो, समाज लढा लढण्यासाठी तयार आहे, परंतु वारंवार समाजामध्ये या विषयाच्या अनुषंगानं जे काही जो संभ्रम निर्माण केला जातो, आपसामध्ये जे कार्यकर्त्यामध्ये या विषयावरून जी रस्सीखेच दाखवल्या जाते आणि त्यामुळं या समाजामध्ये एक संभ्रमाचं वातावरण तयार आहे की आम्ही खरं समजावं तर कुणाचं समजावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ही परिस्थिती घालवण्यासाठी काही प्रामाणिक कार्यकर्त्यांना एकत्र यावं लागणार आहे, बसावं लागणार आहे, चर्चा करावं लागणार आहे आणि याच हेतूनं आम्ही चौदा तारखेपासून आझाद मैदानावर बसलेलो आहोत. आम्हाला विश्वास आहे की चांगली माणसं या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं आहेत, परंतु विखुरलेली आहेत. आणि ह्या विखुरलेल्या माणसांना एकत्र करण्यासाठी, विखुरलेल्या नेत्यांना एकत्र करण्यासाठी वारंवार आपल्याला अशा पद्धतीचे प्रयोग करावे लागणार आहेत. आणि हा हे हे जे काही चौदा तारखेपासूनचं आझाद मैदानावरचं जे उपोषण आहे दोस्तो, हे काही पहिलं आणि शेवटचं असणार नाही. अनेक वेळा आपल्याला सरकारकडे जावं लागणार आहे, सरकारसोबत चर्चा करावी लागणार आहे. आणि आज ज्या ज्या पद्धतीनं आपण बसलेलो आहोत तसंच वारंवार आपल्याला बसावं लागणार आहे, परस्परांना समजून घ्यावं लागणार आहे. आणि त्यासाठीच आझाद मैदानावर मागच्या चार दिवसापासून आम्ही सर्व सहकारी बसलेलो आहोत. उद्याचा शेवटचा दिवस असणार झाला. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा उद्या स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आझाद मैदानावर आपण अण्णाभाऊंना अभिवादन करणार आहोत. आणि ह्या अभिवादनाच्या नंतर आपण या उपोषणाची अर्थात या आंदोलनाची आपण तात्पुरती सांगता करणार आहोत आणि याच ठिकाणावर आपण पुढील लढ्याचं रणशिंग फुंकणार आहोत. म्हणून उद्याच्या समारोपीय या सत दिवसामध्ये म्हणजे अधिवेशन बी जवळपास संपत आलेलं आहे, शेवटचा आठवडा चालू आहे आणि कदाचित उद्यापासून अधिवेशनसुद्धा या ठिकाणी संपल्यास जमा असणार झालं. म्हणून आपण एवढंच या अधिवेशनाच्या निमित्तानं आपण या महाराष्ट्रातील जनतेला विश्वास देऊ की अधिवेशन संपेपर्यंत मातंग समाज हा सरकारच्या दारामध्ये बसून होता, सरकारला जाब विचारत होता आणि सरकारला अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय तातडीने घेतला पाहिजे असा आग्रह धरून होता. एवढं जरी या पाच दिवसाच्या उपोषणाचं आपण फलित मानूयात आणि पुन्हा एकदा नव्यानं पुढील आंदोलनाची दिशा जाहीर करूयात.